राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा कट्टर शिवसैनिक म्हणून ओळख असलेले manohar joshi यांचे निधन झाले आहे. वयाच्या 87व्या वर्षी त्यांची प्राणज्योत मालावली असून मध्यरात्री 3 वाजता मुंबईच्या हिंदुजा रुग्णालयात उपचारादरम्यान त्यांनी अखेरचा श्वास घेतला. दरम्यान manohar joshi यांचा हृदयविकाराचा झटका आल्यानं त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यांच्यावर ICUमध्ये उपचार सुरू होते. मित्रांनो, manohar joshi यांचा जन्म 2 डिसेंबर 1937 रोजी रायगड जिल्ह्यातील नांदवी या छोट्याशा गावात झाला होता. त्यांचं शिक्षण चौथीपर्यंत नांदवीला, पाचवी महाडला व सहावीनंतर पनवेलला त्यांच्या मामांकडे झालं. मामांची बदली झाल्यामुळं गोल्फ मैदानात बॉयची नोकरी करून मित्राच्या खोलीत ते भाड्याने राहिले. जेवणाची सोय महाजन नावाच्या महिलेने केली. ते 11वीला शिकण्यासाठी मुंबईला बहिणीकडे आले. त्यांनी सहस्त्रबुद्धे क्लासमध्ये शिपायाची नोकरी करून त्यांचे शिक्षण सुरू ठेवले. पुढे त्यांनी कीर्ती कॉलेजमधून BA केले. मुंबई महानगरपालिकेत क्लार्कची नोकरी देखील त्यांनी केली आणि यानंतर वयाच्या 27व्या वर्षी MA LLB केले. दरम्यान 1964ला अनघा यांच्यासोबत त्यांचा विवाह झाला. त्यांना एक मुलगा व 2 मुली असा परिवार आहे. मित्रांनो, समाजकारणाच्या उद्देशाने व शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रभावामुळे manohar joshi हे 1967 साली शिवसेनेत प्रवेश करत राजकारणात सक्रिय सहभागी झाले. पुढे महानगरपालिकेत नगरसेवक ते मुख्यमंत्री असा त्यांचा राजकीय प्रवास पाहायला मिळाला. विशेष म्हणजे 1999 ते 2002 या काळात ते लोकसभेचे अध्यक्ष देखील राहिले आहेत. त्यांच्या संपूर्ण राजकीय जीवनात ते 2 वेळा नगरसेवक झाले, 3 वेळेला विधान परिषद सदस्य झाले. मुंबई महानगरपालिकेचे 1976-77 साली ते महापौर होते. तसेच ते 2 वेळा विधानसभा सदस्यही झाले. याचबरोबर 1990 ते 1991 साली विधानसभेमध्ये ते विरोधी पक्षनेते होते. 1995 ते 99 या साली ते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते. तसेच मित्रांनो, अवजड आणि सार्वजनिक उद्योग खात्याचे ते केंद्रीय मंत्री देखील होते. शिवाय मित्रांनो, 1999 ते 2002 या काळात ते लोकसभेचे अध्यक्षही राहिले आहेत. 2002 ते 2004 या काळात ते राज्यसभेवर खासदार म्हणून गेले. मित्रांनो, साहित्य क्षेत्रात त्यांची कामगिरी अतुलनीय आहे. डॉक्टर manohar joshi यांनी 15 पुस्तके लिहिली आहेत. डॉक्टर manohar joshi यांच्यावर मराठी, हिंदी व इंग्रजी भाषेमध्ये इतर लेखकांनी 17 पुस्तके लिहिली आहेत. तसेच त्यांच्या जीवनावर 10 ऑडिओ बुक्स देखील आहेत. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असताना त्यांनी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. मुंबईमध्ये 50 उड्डाणपूल आणि मुंबई पुणे एक्सप्रेसवेचा निर्णय त्यांनीच घेतला.
तसेच औद्योगिक गुंतवणुकीकरता ॲडव्हान्टेज महाराष्ट्र ही जागतिक परिषद त्यांनी भरवली होती. कृषी क्षेत्रातील आधुनिक तंत्रज्ञान शेतकऱ्यांना मिळावे म्हणून ॲग्रो ॲडव्हान्टेज महाराष्ट्र परिषद ही त्यांनी घेतली होती. महाराष्ट्राच्या विविध क्षेत्राच्या विकासाकरता 60 जीवनदायी योजना त्यांनी मंजूर केल्या होत्या. 1994ला जागतिक मराठी चेंबर ऑफ कॉमर्स आणि इंडस्ट्रीजची त्यांनी स्थापना केली. शिवाय मित्रांनो, कॅनडा, अमेरिका, मॉरिशस, चीन यासारख्या अनेक देशात भारतीय शिष्टमंडळामधून त्यांनी भेट दिली. Australia, New Zealand, Japan, हाँगकाँग, Russia, Iran, France, Germany, England, दक्षिण आफ्रिका, झांबिया आणि आखाती देशांसह 45 देशांना त्यांनी भेटी व अभ्यास दौरे केले. वयाच्या 72व्या वर्षी शिवसेनेची निर्मिती, वाढ, स्वरूप, यशापयश आणि भारतीय राजकारणातील शिवसेनेचे भवितव्य यांचा विश्लेषणात्मक अभ्यास या विषयावर त्यांनी PhD पूर्ण केली. डॉक्टर DY Patil विद्यापीठाकडून त्यांना सन्मानार्थ डिलीट ही मानद पदवी त्यांना मिळाली आहे. मित्रांनो, 2 डिसेंबर 1961ला नोकरी सोडून कोहिनूर या नावाने क्लासेसपासून व्यवसायाला सुरुवात त्यांनी केली व त्यानंतर कोहिनूर टेक्निकल इन्स्टिट्यूट सुरू केली. शिक्षणापासून वंचित युवकांना तांत्रिक शिक्षण देऊन नोकरी किंवा व्यवसायाच्या माध्यमातून स्वतःच्या पायावर उभे राहता यावे हा त्यामागचा उद्देश होता. या संस्थेच्या आज भारतभर 70 शाखा असून दरवर्षी 12,000पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना येथे शिक्षण मिळत आहे. कोहिनूर ग्रुप आज शिक्षण क्षेत्राबरोबरच हॉटेल, हॉस्पिटल, बांधकाम व विकास आणि ऊर्जा क्षेत्रात महत्त्वाचे कार्य करत आहे. शिवाय मित्रांनो, शिवसेना वाढवण्यात manohar joshi यांचा देखील मोठा वाटा आहे. आपलं संपूर्ण राजकीय आयुष्य त्यांनी एकाच शिवसेना पक्षासाठी वाहून दिले होते. विशेष म्हणजे ठाकरे कुटुंबाच्या 4 पिढ्यांसोबत काम करण्याची त्यांना संधी मिळाली आहे. प्रबोधनकार ठाकरे, बाळासाहेब ठाकरे, उद्धवजी ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्यासोबत manohar joshi यांनी काम केले आहे. तर मित्रांनो, अशा या कडवट शिवसैनिकाला विषय खासतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. आपण देखील आपली श्रद्धांजली कमेंट बॉक्समध्ये नक्की वहा व अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.